वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आली. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली मोठी खुशखबर. आता प्रतीक्षा संपलेली असून मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा खूप साऱ्या महिलांना पाहायला मिळत होती. खूप दिवसांपासून प्रतीक्षा करत होत्या, मात्र आता तीच प्रतीक्षा संपलेली असून थेट खात्यामध्ये लाभ आता पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात डीबीटी मार्फत ही रक्कम महिलांच्या खात्यावरती देण्यात येणार आहे. मात्र यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आता बारा ते तेरा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे वाचून दाखवणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील देखील जिल्हे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळतील ती अपडेट तुम्हाला तेव्हाच पाहायला मिळेल. त्यातली त्यात आता चॅनलला सबस्क्राईब बऱ्याच जणांनी केलेलं नाहीये, तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा, कारण की चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे काय होतं, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवणे गरजेचे आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता चला पाहूया तीन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत, त्या काय आहेत सविस्तर माहिती येथे पाहू शकता. सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे मुख्यमंत्री आता देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील व दुसरे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवारजी साहेब असतील, लाडक्या बहिणींना पैसे देण्याचा निर्णय घेतला की अजित पवारजी साहेब हे पुढे येतात व ते निधीला मंजुरी देखील देत असतात, तरतूद देखील करत असतात. त्या मागच्या वेळेस त्यांनी तीन हजार सहाशे कोटींच्या जवळजवळ लाडकी बहीण योजनेसाठी ही तरतूद केली व लगेच डीबीटी मार्फत बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम ही जमा झालेली होती. त्याचप्रकारे आता खुशखबर म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता देखील अशाच प्रकारे जमा होत आहे. आता यामध्ये पहिल्या टप्प्यातील जिल्हे देखील आता जाहीर झालेले असून त्यांची नावे यादी आपल्याकडे आलेली आहे, ती देखील तुम्हाला मी सांगणार आहे. त्याकरिताच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की जर तुम्ही दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर इतर जास्त व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची देखील गरज पडणार नाही. सर्व अपडेट समजणार आहे. त्यातली त्यात आता गॅस सिलेंडरचे देखील पैसे हप्ता आता वाटप केला जाणार आहे. ज्यांना लाडकी बहिणीचा हप्ता मिळतो त्यांना देखील हे पैसे मिळणार आहेत. मात्र त्यासाठी दोन अर्जंट कामे करायची आहेत, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला गॅसचे पैसे मिळतात का, गॅस योजनेचा तुम्ही लाभ घेतात का नाही, ते देखील तात्काळ कमेंट करून होय किंवा नाही सांगा. जर घेत नसाल तर आम्हाला गॅसचा लाभ मिळत नाही अशी कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय देऊन लगेच सांगतो त्यासाठी काय करायची, लगेच तुम्हाला लाभ देखील मिळू शकतो. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात. इकडे पाहू शकता, आता सर्व अपडेट तर पाहायचे आहेत. त्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला पाहायला मिळणार आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पहिल्या टप्प्यामध्येच आता लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे वाटप केले जाणार आहे. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर मिळणार आहे, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता फेब्रुवारीचा हप्ता त्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. नांदेड जिल्ह्यात देखील आता पाहायला गेलं तर एक हजार पाचशे रुपये तर मिळणारच आहेत. मात्र त्यासोबत मोठी दिलासा देणारी अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर एक हजार पाचशे प्लस या ठिकाणी आठशे तीस रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल एक हजार पाचशे रुपयांसोबत आठ आठशे तीस रुपये का देणार आहेत, तर ते जर विचार केला तर आता गॅसचे हप्ते देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये हे वर्षाला तीनदा जमा होत आहेत. त्यातीलच पहिला टप्पा हा पाहायला मिळणार आहे. आता सरसकट लाभ देखील गॅस सिलेंडरचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर मिळत नसेल तर कमेंट नाही म्हणून कळवावं. कोणत्या जिल्ह्यात राहत आहेत ते सांगा. तुम्हाला काम काय करावे लागणार ती लगेच आपण माहिती देऊ. त्यासाठी सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. लगेच तुम्हाला गॅस सिलेंडर विषयी सविस्तर माहिती देऊ. तुम्हाला देखील आठशे तीस रुपयांचा लाभ हा शंभर टक्के मिळून जाईल. त्यातील त्यात पुढची अपडेट तर पाहायचीच आहे. आता नांदेड जिल्ह्यात लाडकी बहिणीचा पहिल्या टप्प्यात हा हप्ता वितरित केला जाईल. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, शेवटपर्यंत पहा. आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा जर विचार केला तर आपल्याला उत्तर महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्रातील देखील पाहायला मिळणार आहेत. म्हणजे आता आपल्याला राज्यात जर पाहायला गेलं तर बहुतांश विभाग आहेत. आता बऱ्याच विभागातील जिल्हे सिलेक्ट केले जातील. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, पुणे विभाग आहे, अमरावती विभाग असेल, तसेच नागपूर विभाग आहे, मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, तसेच इकडे मुंबई विभाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी. आता या भागातून काही जिल्हे असे सिलेक्ट केले जातील व त्या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट कसे डीबीटीद्वारे आता कोणते जिल्हे सिलेक्ट होणार आहेत ते तर सांगायचंच आहे. त्या आधी एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे थेट डीबीटीद्वारे म्हणजे एक हजार पाचशे रुपयांची जर रक्कम पाठवली तर तेवढ्याला तेवढी रक्कम ही डीबीटीमुळे थेट जमा होणार आहे. एक रुपया देखील त्यातील कट होणार नाही. याचाच अर्थ डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आपल्याला पाहायला मिळतो. डीबीटी मार्फत हे आपल्याला पैसे जे आहेत ते डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिले जातील. जर वरून दोन हजार शंभर रुपये दिले तर तेवढ्याच तेवढी रक्कम येणार आहे, एक रुपया सुद्धा कट होणार नाहीये. यामुळे डीबीटी मार्फत सरकार जे आहे ते पैसे लाडक्या बहिणींना जे देतं, म्हणजेच की पैसे पाठवले की पाच ते दहा मिनिटात थेट लाडकी बहीण योजनेचे पैसे हे खात्यावरती जमा होणार आहेत. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्र्यांनी एक माहिती देखील दिलेली आहे. त्यातले त्यात आता जिल्ह्यांची नावे तर आलेली असून ते सांगतच आहे. त्यातले त्यात मुख्यमंत्र्यांकडून एक माहिती देखील आलेली आहे, ती म्हणजे महत्त्वाची सूचना आहे. जर फेब्रुवारीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता जे आहे ते दोन कामे तर करावी लागणार आहेत व तुमच्याकडे जे आहे ते दोन कागदपत्रे म्हणजे दोन वस्तू देखील जवळ असणे गरजेचे आहे. ते म्हणजे आता जर पाहायला गेलं तर पहिले आहे आधार कार्ड. जर आता फेब्रुवारीचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही फेब्रुवारीच्या हप्त्यापासून वंचित राहताल. आधार कार्ड असेल तर पहिल्याच टप्प्यात हप्ता आला म्हणून समजा, त्यातले त्यात तुम्हाला आधार मोबाईल नंबर लिंक असणे देखील गरजेचं आहे. आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. असेल तर व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण की हप्ता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पहिल्याच टप्प्यात सर्वात अगोदर मिळण्याचे चान्सेस देखील आपल्याला पाहायला मिळतील. त्यातले त्यात आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेचे वाटप केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यातच सिलेक्ट होणारा जिल्हा म्हणजे सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर मिळणार असून सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाटप केल्याचं चित्र देखील पाहायला मिळणार आहे. खुशखबर, आनंदाची बातमी सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यातले त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये तर येणार, प्लस मोठी खुशखबर मिळणार असून आता या ठिकाणी आठशे तीस रुपये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. गॅस सिलेंडरच्या देखील आठशे तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतील. ही एक खुशखबर आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी दोन काम करायचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत माहिती बघा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतात का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा. जर शेवटपर्यंत पाहत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका, एक लाईक करा. तुम्हाला रोज अपडेट लाडकी बहिणीच्या सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे पहिल्या टप्प्यातील आपण जिल्हे सांगितले, सोलापूर झालं, नांदेड झालं, या जिल्ह्यांचा समावेश तर आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता इथे पाहू शकता काय अपडेट आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना मिळणार तीन खुशखबर, म्हणजे तीन खुशखबर मिळणार आहेत. एक म्हणजे हप्ता तर मिळणार आहे, मात्र त्यासोबत अजून दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या लाडक्या बहिणीसाठी आलेल्या आहेत. मोठे निर्णय हे सरकारने म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेले आहे. कारण की आता सध्या स्थितीला जर विचार केला तर एक आनंदाचीच बातमी आता लाडक्या बहिणींसाठी त्यांनी दिलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे सिलेक्ट होतील त्या जिल्ह्यांना एक नव्हे तर तीन आनंदाच्या बातम्या आहेत, तीन खुशखबर. येथे पाहू शकता काय आहे तीन खुशखबर व किती पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना या मिळणार आहेत. त्यातली त्या सध्या जर पाहायला गेलं तर इकडे सध्या स्थितीला खुशखबर मिळणार असल्याची माहिती आहे. अशी एक खुशखबर आहे की आता लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होणार आहे, म्हणजे जास्त रक्कम मिळणार आहे. एक हजार पाचशे तर मिळणार, त्यातले त्यात आठशे तीस रुपयांचे वाटप हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती केले जाणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी काय काम करायचे आहे ती माहिती देखील आता आलेली आहे, ती आपण पुढे नक्कीच सांगूयात. त्यातली त्यात एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता जर विचार केला तर पाहू शकता एक महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. आता आपण जिल्ह्याची नावे देखील सांगणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहिणीचा हप्ता वाटप होत आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आहे, जाणून घेणं आता गरजेचं आहे, कारण की फेब्रुवारीचा लाभ जर पाहिजे असेल तर हे अपडेट देखील समजून घेणं गरजेचं आहे. इकडे पाहू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या लाभार्थ्यांची पडताळणी आता सुरू झालेली आहे. घरोघरी येऊन तपासणी देखील पाहायला मिळणार असून आता अशा महिलांना दिलेली मदत परत केली जाणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान चार चाकीवाल्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ आता घेता येणार नाहीये. जरी त्यांनी घेतला असला तरी त्यांना दिलेली माघारी मदत आता घ्यायची नाहीये, मात्र इथून पुढचा लाभ त्यांना देण्यात येणार नाहीये. इथे पाहू शकता ही एक महत्त्वाचीच अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली आहे. ही एक अतिशय धक्कादायक बातमी आहे. म्हणजे आता चार चाकी वाहन जर असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या. इथे सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यातली त्यात ती मदत माघारी घेण्यात तर येणार नाहीये, मात्र उपद्व्याप करण्यात काही अर्थ नाहीये. नियमांची यादी आली तर नियमामध्ये कोण बसत नाही हे गावातील लोक सांगतील, त्यामुळे सरकारला मदतच होईल असे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ जी राव यांनी जी आहे ती ही माहिती दिलेली आहे. ते म्हटलेले होते सध्या जर पाहायला गेलं तर ज्यांना रक्कम दिलेली आहे त्यांची रक्कम ही परत घेऊ नका असं देखील त्यांचं म्हणणं आलेलं आहे. त्यातली त्यात आता तसेच ही योजना गरीब महिलांसाठीच आहे. तसेच योजनांचे नियम टीव्ही आणि वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावेत असे देखील भुजबळ साहेब म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी अपडेट आहे. आता पुढची एक अपडेट आपण पाहणार आहोत.
तीन धडाकेबाज शिंदे साहेबांचे निर्णय देखील पाहायला मिळत आहेत. पहिला जिल्हा आपण पाहिला सोलापूर, नांदेड जिल्ह्यात देखील लाडकी बहिणीचे पैसे वाटप होणार आहेत. त्यातली त्यात तीन धडाकेबाज निर्णय झालेले आहेत. याबाबतची सविस्तर अपडेट तुम्हाला पुढच्या दोन तासात एक चॅनलवरती नवीन व्हिडिओ येत आहे. महिलांना एक हजार पाचशे रुपयांसोबत जास्त रक्कम मिळणार आहे व त्या व्हिडिओमध्ये आता जिल्ह्यांची नावे देखील सांगितली जातील. आता दोन जिल्हे पाहिलेले आहेत, उरलेले नऊ ते सहा जिल्ह्यांची नावे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता तो व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.